राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि मराठवाड्याचे भूमिपुत्र आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय सूर्यकांताताई पाटील, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, या विभागाचे लोकप्रिय आमदार आमचे सहकारी आदरणीय सुभाषरावजी साबणे साहेब, शेजारच्या मतदारसंघाचे आमदार आदरणीय डॉक्टर तुषारजी राठोड साहेब, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर धनाजीराव देशमुख साहेब, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कर्मवीर किशनरावजी राठोड साहेब, आदरणीय माजी आमदार गंगारामजी ठक्करवाड साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार आदरणीय राम पाटील रातोळीकर साहेब, मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय, रासप, महायुतीतील सर्व नेते मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, मी आपल्या समोर उभा आहे. उद्या होणाऱ्या अठरा तारखेच्या निवडणुकीत आपण भारतीय जनता पक्षाला आणि पर्यायानं मला मतदान करावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. जिल्ह्यामध्ये वातावरण बघितल्याच्या नंतर मी फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा खासदार शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वातावरण सगळ्या याच्यामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये लातूरकरां देगलूरकरांचा नंबर निश्चित प्रमाणे पहिल्या नंबरवर येईल त्याची मला खात्री आहे. मला या ठिकाणी अधिकचं काही बोलायचं नाही, मी काही कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी आलेलो नाही आहे. परंतु ज्यांच्याकडे पन्नास वर्ष सत्ता होती, जे राज्याचे उद्योगमंत्री राहिले, महसूल मंत्री राहिले, मुख्यमंत्री राहिले, त्यांनी सभेमध्ये त्यांचा लेखाजोखा देऊन मतदान मागायला पाहिजे. मी उद्योगमंत्री असताना देगलूर भागामध्ये एखादा मोठा उद्योग आणला, तरुणांच्या हाताला काम लागलं. महसूल महसूल मंत्री किंवा मुख्यमंत्री असताना एखादा पाण्याचा प्रकल्प मोठा पूर्ण केला, ज्याच्यामुळे शेतकरी समाधानी झाला, शहराला पाणी पुरवठा मिळायला लागला, दळणवळणाची व्यवस्था मी केली. या सगळ्या गोष्टीवर त्यांनी लोका लेखाजोखा देऊन मतदान मागायला पाहिजे. परंतु दुर्दैवानं ते असं कुठल्याही सभेमध्ये सांगत नाहीत छाती ठोकपणानं की एवढे वर्ष माझ्या घरामध्ये सत्ता राहिली, परंतु मी देगलूरसाठी हे केलंय हे सांगण्याची दानत त्याच्यामध्ये नाही. याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कोणती होऊ शकत नाही. पाच पाच वर्ष तुम्हाला खासदारांचं दर्शन होत नाही.
मी अनेक भागात गेलो, हानेगाव असेल, तमलूर असेल, खानापूर असेल, मरखेल असेल, सगळ्या जनतेला विचारलं पाच वर्षात आपण खासदारांना बघितलंय का? तर एकही कार्यकर्ता सांगत नव्हता की मी खासदाराला बघितलेला आहे. त्यांना पाच वर्षामध्ये देगलूर किंवा देगलूरचा परिसर आठवला नाही. परंतु पाच वर्षानं आपल्या गावात तरी दरवर्षी जत्रेला सर्कस येते. ही पाच वर्षाची सर्कस आहे. पाच वर्षाला तुमच्या समोर यायचं, मतदान मागायचं आणि पुन्हा तेच पाडे. परवा मी सांगतो तुम्हाला जाहीरपणानं, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब देशमुख गोरठेकरांच्या वाड्यावर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी त्यांना विचारलं, ही पाच वर्षाची सर्कस बंद करा, पाच वर्षाला येता, पाया पडता आणि मतदान मागता, आता आमच्या भागातला मतदार तुम्हाला मतदान देणार नाही, असं छाती ठोकपणे त्या दिवशी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. काही कार्यकर्त्यांनी जी काही माजी आमदार मंडळी त्यांची अशोकरावांची पेढ होती, ते भाषणामध्ये म्हणाले, बापूसाहेब तुमचं चिखलीकराची दोस्ती सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे, लोक थोडा थोडा वेगळा विचार करायला लागले, आपण आपल्या पक्षाची आघाडी आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आहे, आपण काँग्रेसला मदत केली पाहिजे. बापूसाहेब गोरठेकरांनी भाषणामध्ये स्पष्ट सांगितलं, माझी दोस्ती अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, जिल्ह्याला नाही, महाराष्ट्राला माहिती आहे. माझ्यावर कोणाला विश्वास ठेवायचा असेल ठेवा, ज्याला विश्वास ठेवायचा नसेल तर ठेवू नका, एवढं छाती ठोकपणा त्या दिवशी सांगितलेलं आहे. जिल्ह्यामध्ये काय वातावरण मला माहित नाही. आज साहेब शेवटच्या टोकापर्यंत भारतीय जनता पक्षाचा बूथ प्रमुख असेल, शिवसेनेचा बूथ प्रमुख असेल, रिपाईचा कार्यकर्ता असेल, रासपचा कार्यकर्ता असेल आणि अन्य लोक सुद्धा असतील, ते भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष, मोदी आणि मोदी एकच नारा या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्यांनी पाच वर्षामध्ये त्यांच्याकडे सत्ता असताना नांदेड जिल्ह्यामध्ये साधा एक किलोमीटर नॅशनल हायवे करू शकले नाही. किती वर्ष सत्ता त्यांच्याकडे होती. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, देशाचे अर्थमंत्री होते आणि त्यांचे सुपुत्र विविध पदावर या ठिकाणी होते, परंतु नांदेड जिल्ह्यात साधा एक किलोमीटर नॅशनल हायवे करू शकले नाहीत. परंतु गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेचं जाळं निर्माण झालं. अठरा हजार कोटी रुपयाची कामं दळणवळणाची या मतदारसंघामध्ये सुरू आहेत. मग अठरा हजार कोटी रुपयाची कामं करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं का दहा वर्षामध्ये एक किलोमीटर नॅशनल हायवे न करणाऱ्या काँग्रेसला मतदान करायचं, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यांनी या मतदारसंघामध्ये या भागामध्ये एकही प्रकल्प आणला नाही. त्या खोलामध्ये मी अधिकच जाणार नाही, परंतु आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे, साहेब गेल्या अनेक वर्षापासून लेंडीचं धरण या ठिकाणी प्रलंबित आहे.
लेंडीचं धरण पूर्ण झाल्याच्या नंतर पूर्ण मुखेड आणि देगलूर तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. मी आपल्या वतीनं अनेक सभामध्ये सांगितलेलं आहे की आपण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला खासदार करा, मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी लागून हे धरण पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार नाही. मध्ये एक क्लिप व्हायरल झाली. अशोकराव चव्हाण म्हणाले, माझं माझ्या पक्षात कोणीच ऐकत नाही. माझं ऐकलं ना आपण सर्वांनी? हा, अशोकराव चव्हाण ज्या दिवशी म्हणाले आणि सगळ्यांनी चॅनलवर आलं त्या दिवशी साहेब मी थोडासा घाबरून गेलो. मला असं वाटलं चार दिवसापूर्वी विखे पाटलाचं घराणं भाजपमध्ये आलं, तीन दिवसापूर्वी मोहिते पाटलाचं घराणं आलं आणि हा आता नाटकं करायला लागतो, कुठं हाही भाजपमध्ये येतो की मला शंका वाटली. म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि साहेबांनी मला सांगितलं, जोपर्यंत आदर्शमधून निर्दोष होणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये साधं सदस्यत्व त्यांना देणार नाही, तुम्ही तुमच्या कामाला लागा, ही भूमिका घेतलेली आहे. म्हणून मला तुम्हाला एक विचारायचं आहे, ज्याचं ज्याच्या पक्षात कोणीच ऐकत नाही त्याचं देगलूरकरांनी ऐकायचं काय गुत्त घेतलंय का, हा तुम्हाला माझा प्रश्न राहणार आहे. अरे ज्याच्या ज्याचं ज्याच्या पक्षात कोणी ऐकत नाही तो आपला विकास करू शकणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. मी अतिशय सामान्य कार्यकर्ता आहे. माझे वडील खासदार नव्हते, माझे वडील आमदार नव्हते. मला तुमच्यासारख्या मित्रांनी, तुमच्यासारख्या मतदारांनी तळ हातातल्या फोडासारखं जोपासलं म्हणून आज इथपर्यंत उभा आहे. माझं माझ्या पक्षामध्ये वजन आहे. माझं माझे मुख्यमंत्री ऐकतात, माझे सर्व भारतीय पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी ऐकतात. मला खात्री आहे की मी एखादा जर शब्द विकासाचा टाकला तर देवेंद्र फडणवीस साहेब त्याला नाही म्हणणार नाही. म्हणून ज्याचं ज्याच्या पक्षात ऐकतात त्याला मतदान करायचं आहे का ज्याचं ज्याच्या पक्षात ऐकत नाही त्याला मतदान करायचं आहे, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. मित्रो, खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. या मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प आहेत. मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेत देखील विनंती केलेली आहे, या भागामध्ये एखादा मोठा उद्योगाचा प्रक यावा. साहेब, आपण लातूरला रेल्वे बोगीचा कारखाना दिला, त्या ठिकाणी हजारो तरुणांच्या हाताला काम लागण्याची संधी आपण प्राप्त करून दिली. यावेळेस भारतीय जनता पक्षाचा खासदार झाल्याच्या नंतर माझी तुम्हाला विनंती राहणार आहे की या नांदेड जिल्ह्यामध्ये दोन तीन मोठे प्रकल्प द्यावे लागतील, जेणेकरून आमच्या तरुण मंडळीच्या हाताला काम लागेल, अशा पद्धतीचं काम आपल्याला करावं लागायचं आहे. लेंडीचा प्रकल्प आहे, त्या सगळ्या सविस्तरामध्ये मी जाणार नाही, परंतु दोन गोष्टीचा खुलासा मी दोन गोष्टी आपल्याशी बोलून माझं भाषण मी संपवणार आहे. माझी तुम्हाला एक विनंती आहे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावेत असं कोणाकोणाला वाटते, कृपया आपण सगळ्यांनी हात वर करावा.
आपल्याला जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हो वाटत असतील आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार असतील तर नांदेड जिल्ह्याचा खासदार कुठल्या पक्षाचा पाहिजे हे देखील तुम्हाला ठरवायचं आहे. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्याच्या नंतर कोणत्या पक्षाचा खासदार आपल्या देगलूरपर्यंत, हाणेगावपर्यंत, खानापूरपर्यंत निधी आणू शकतो हे तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणून माझी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. मला सगळ्या मतदारसंघामध्ये फिरायचे दिवस कमी आहेत, पण मी सगळ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मी तुमचा मुलगा आहे, मी तुमचा भाऊ आहे. तुमच्या चरणी माझी प्रार्थना राहणार आहे की तुमच्या माध्यमातून या नांदेड मतदारसंघामध्ये प्रताप सगळ्याच्या घराघरात पोहोचला पाहिजे याची सगळ्याला जाणीव घ्यायची आहे. मी अतिशय सामान्य कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, सुखादुखामध्ये येणारा कार्यकर्ता आहे. आपण आवाज दिल्याच्या नंतर आपल्या आवाजाला हो देणारा कार्यकर्ता आहे. म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला द्या. अठरा तारखेपर्यंत तुम्ही माझ्यासाठी काम करा. हे आयुष्य तुमच्या चरणी मी अर्पण करणार आहे, आयुष्यभर तुमच्या ऋणात राहणार आहे. आणि मला खात्री आहे हे वातावरण बघितल्याच्या नंतर आता चर्चा दोन चार दिवसाच्या खूप वेगवेगळ्या आहेत, मी त्याच्या पासांगाला पुरू शकत नाही, तुम्हाला स्पष्टपणानं सांगणार आहे. आता त्यांच्यासमोर विकासाचा मुद्दा नाही, त्यांच्यासमोर दुसरा कुठलाच मुद्दा नाही. ते वेगवेगळ्या परीचं काय करता येतं तुम्हाला माहित आहे. मित्र, एकदा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संधी द्या. या संधीचं सोनं करून या मतदारसंघाचा विकास करेल. आणि अशोक चव्हाणांनी जे दहा वर्षात केलं नाही ते जर पाच वर्षात विकासाची कामं केले नाही, पुढच्या निवडणुकीत मत मागायला तुमच्या समोर येणार नाही, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि आपण निश्चितपणाने आशीर्वाद मला द्याल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद. हा, एक माझ्या बोलण्यामध्ये विसरून राहिलं की दादाने आठवण करून दिली, नांदेड देगलूर बिदर रेल्वे मार्ग हा मंजूर झालेला आहे. दादा खासदार असताना त्यावेळेस पासून जी मागणी होती, मोठ्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद केलेली आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना त्या मोदी साहेबांच्या सभेत विनंती केली होती, आज थोडंसं घाई गर्दीमध्ये विसरून गेलो. साहेब, हा प्रकल्प पाच वर्षात पूर्ण करून त्याचं उद्घाटन आपल्या हस्ते व्हावं अशा पद्धतीची जनतेची विनंती आहे, आपण ते करावं अशी विनंती करतो. परत एकदा आपल्या चरणी नतमस्तक होऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.